परीक्षा म्हटलं की भल्या भल्यांना घाम फुटतो. विद्यार्थी असोत वा मोठी माणसं, प्रत्येकालाच परीक्षा नकोशी वाटते. परीक्षेचा काळ म्हणजे सर्वार्थाने अगदी संकटाचा काळ असल्यासारखी भावना प्रत्येकाच्याच मनात येत असते. परीक्षेची ही भीती, परीक्षेमुळे येणारं दडपण, अशा अनेक अडचणी लक्षात घेऊन Niraamay परिवारातर्फे Niraamay Vidya Program हा आगळा वेगळा उपक्रम सव्वीस जानेवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्यात आला. हा उपक्रम विशेषत्वाने होता तो दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अनेक अडचणी, मग परीक्षेची वाटणारी भीती असेल, अभ्यासामध्ये न लागणारं लक्ष असेल, एकाग्रतेचा अभाव किंवा त्यांच्या अगदी झोप नसणे ते भरपूर झोप येणे, अशा छोट्या छोट्या अडचणी, या सगळ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आणि हा परीक्षेचा कालावधी, अर्थात त्या परीक्षेनंतर येणारा निकालाचा काळ देखील सगळ्यांना आनंददायी व्हावा, सुसह्य व्हावा यासाठी हा उपक्रम राबवला गेला. काय घेतलं या उपक्रमात? तर एक व्यायाम किंवा माइंड ॲक्टिव्हिटी, ब्रेन ॲक्टिव्हिटी, ध्यानसत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांसाठी केले गेलेले ऊर्जा उपचार. या उपक्रमातून लाभान्वित झालेल्या विद्यार्थ्यांच्या ऐकूया या बोलक्या प्रतिक्रिया.
माझं कॉन्सन्ट्रेशन लागत नव्हतं अभ्या अभ्यासामध्ये.
अ, माझा कॉन्फिडन्स जो होता एक्झाममध्ये ज- गेल्यावर तो खूप लॅक होता, कमी नव्हता. जो जितका इसेन्शियल होता जो कमी होता. मग पेपर राईट करताना जे अ, आठवायला पाहिजे ते नव्हतं नीट य- येत.
आधी मा- माझं कॉन्सन्ट्रेशन लेवल इतकी चांगली नव्हती.
मला कॉन्सन्ट्रेशनचा प्रॉब्लेम व्हायचा आधी आणि मला झोप यायची अभ्यास करताना.
माझा अभ्यासमध्ये जास्त कॉन्सन्ट्रेट नसतो.
ते जेव्हा मी प्रिलिम्स दिले तेव्हा म- माझा स्कोर खूपच कमी आला होता. म्हणजे मी घाबरलो होतो की बोर्ड्समध्ये काय होणार.
आधी मला खूप स्ट्रेस्ड वाटायचं आणि नीट झोप पूर्ण होत नव्हती.
ते कुठेतरी माझ्या मुलीमध्ये कमी पडत होतं, तिला भीती वाटत होती ह्या सगळ्या कॉम्पिटिशनची.
प्रिमि प्रिलिमपर्यंत घाबरत होती. पेपर लिहिताना रडायची, म्हणजे पाठांतर करताना रडायची, मला हे आठवत नाही, ते आठवत नाही.
मोस्टली भीती खूप होती. लाईक पेपर घरी जेव्हा सोडवत होते तेव्हा काही वाटायचं नाही, पण जेव्हा एक्झाम सेंटरला जाऊन जेव्हा सोडवायचे तेव्हा जरा खूप भीती आणि एन्झायटी असायची. कॉन्सन्ट्रेशन ते पण सगळं होतं, स्ट्रेस होता. लाईक ऑलमोस्ट पेपर स्ट्रेस, कधी कधी रडायला वगैरे यायचं.
त्यांनी काय झालं, माझं जे माइंड आहे ते शांत झालं, जे भटकायचं ते शांत झालं आणि जे पेपर राईट करतो ना तेव्हा मी तेव्हा मी व्यवस्थित राय राईट करता आलं मला.
निरामयच्या संपर्कात आम्ही आलो तेव्हा ती कॉन्सन्ट्रेशनमध्ये इतका बूस्ट झाला माझं कॉन्सन्ट्रेशन आणि माझी एक्झामची जी भीती होती तीही गेली.
म्हणजे मी जेव्हा जायची सेशन्स नंतर जेव्हा मी एक्झामला जायची तेव्हा मला फटाफट सगळं आठवायचं, म्हणजे असं विचार करण्यात वेळ वाया नाही गेला माझा, सगळं आठवण.
त्याच्यामध्ये जी भीती होती म्हणजे लोकांसमोर मांडण्याची वगैरे ती कमी झाली आणि एकाग्रता वाढली.
म्हणजे मला बऱ्यापैकी फरक वाटला की मला जे अगोदर लक्षात नव्हतं राहत ते आता लक्षात राहायला लागले मला.
तरी मला टेन्शनच होतं, म्हणलं हा काय पुढे टक्केवारी जात नाही आता, मला रिझल्ट लागला छान वाटलं की याला शहात्तर टक्के पडले म्हणून, टक्केवारी वाढली याची.
अरे वा,
त्याप्रमाणे जसं Meditation स्टार्ट केलं आणि एक एक सेशन्स कंटिन्यू करत गेले तर त्या हिशोबाने माझं लाईक खूप अभ्यासात इंटरेस्ट लागला, कॉन्सन्ट्रेशन वाढलं, मग जे काही कळत नसेल ते कळायला लागलं,
मदत झाली. अरे वा.
तिला सिक्स्टी सेवन होते प्रिलियम मध्ये, पण अचानक सरप्राईज असं आम्हाला इव्हन मलाच नाही सर्वांना सर एटी फाय मिळाले. ते एकमेव कारण मला असं वाटतं की या निरामयचे जे आपण सेशन अटेंड केले त्याचा हा बदल मला बघायला.
Niraamay Vidya प्रोग्राममुळे स्ट्रेस मॅनेजमेंट कसा करावा हे जास्ती क्लॅरिफाय झालं केलं, सो that मी पूर्ण वेळ स्ट्रेस जास्ती नाही आला एक्झामच्या पिरियडमध्ये आणि मी काम माइंड ठेवून अभ्यास करू शकले, सो चांगला स्कोअर केला.
मला एक्झामची एक भीती होती किंवा एक आत्मविश्वास थोडा कमी होता, पण Niraamay Vidya Program अटेंड केल्यानंतर थोडं काम वाटलं आणि परीक्षेच्या वेळी पण मी रिलॅक्स होती, त्यामुळे मी पेपर अजून चांगल्या वेमध्ये लिहू शकले.
आधी मी जास्त म्हणजे अभ्यासाला बसली की लगेच उठायचे, सारखे सारखे अर्धा तास फक्त अभ्यास करायचे आणि लगेच उठायचे. पण निरामयचं सेशन्स केल्यानंतर मी सलग एक तास दीड तास अशी अभ्यासाला बसायला लागले. नंतर हळूहळू दोन तास वगैरे अभ्यासाला बसायला लागले.
फोकस वाढलाय प्रोग्राम नंतर, जरा गोष्टी कळायला लागल्या, ज्या एक वेनी कळत नव्हत्या त्या दुसऱ्या वेनी कळायला लागल्या.
पण जेव्हा मी Niraamay जॉईन केलं मला खूप पीसफुल झोप लागायची आणि पुन्हा मला सकाळी लवकर उठायला हेल्प व्हायची आणि फोकस राहायचं माझं माइंड. सकाळी मी तीन तास तरी कंटिन्युअस अभ्यास करू शकत होते.
पण जेव्हा हा Meditation चा प्रोग्राम सुरू केला तेव्हापासून म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आला तिला, रडली नाही ती. बोर्डाच्या एक्झामला अजिबात रडली नाही, नाही तर पूर्ण वर्षभर तिने भीतीच वाटायची तिला.
की आमच्या मुलांमध्ये जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यांनी मार्कांमध्ये फरक पडला आहे. बाकी तर बराच फरक पडला आहे. पहिले तो अजिबातच बोलत नव्हता, आता बऱ्यापैकी बोलतोय. तेही बराच बाकी म्हणजे इतर त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा खूप फरक पडला आहे. म्हणजे हे फक्त अभ्यासासाठी नाही म्हणत आहे मी, ओव्हरऑल त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये फरक पडलेला आहे.
पण बोर्डाच्या आधी जेव्हा मी हा प्रोग्रामला Meditation वगैरे सुरू केलं, त्याच्यानंतर खूप भीती कमी झाली. लाईक पेपर द्यायच्या आधी जे पाच दहा मिनटं आम्हाला बसून ठेवायचं तेव्हा खूप एन्झायटी व्हायची, पण ती खूप कमी झाली आणि खूप कॉन्फिडंट वाटायचं. लाईक पेपर व्यवस्थित होईल का हे काही विचार नाही आले त्याच्यामुळे आणि खूप चांगले पेपर लिहिले त्याच्यामुळे.
आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की सध्याचं जे आपण पाहतोय की मुलं अभ्यासाच्या अ, जी कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये खूप स्वतःला जे अ, त्रासदायक त्यांना वाटतं, त्याच्यातून त्यांना रिलॅक्स होण्यासाठी, माइंड त्यांचं पीसफुल करण्यासाठी हे नक्कीच सगळ्यांनी करा. नक्कीच निरामयचे Meditation हे तुम्हाला आरोग्य देणार आणि तुमचं सेल्फ कॉन्फिडन्स आणि सेल्फ कंट्रोल सगळंच तुम्हाला प्रोव्हाइड करणार आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही ध्येय तुम्ही ठरवलेलं आहे ते ध्येय अ, मिळवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल.
तिच्या रिझल्टमध्ये मला खूप मोठा बदल दिसून आला. पूर्वपरीक्षेत जी सत्तर मिळत होती, मला अपेक्षा होती की पंच्याहत्तरपर्यंत ती जाईल आणि ती चक्क पंच्याऐंशी टक्के मार्क्स घेऊन यशस्वी झाली. हे सर्व श्रेय मी मॅडम आपल्याला देतो, आपल्या सर्व टीमला देतो. खरोखर खूप खूप धन्यवाद. आपण केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही ऋणी आहोत.
Meditation अगदी म्हणजे चुकवलं नाही अजिबात आणि आता तिला चौऱ्याऐंशी टक्के पडले. मॅडमचे खूप खूप आभार आहे. मग अशा आल्या आल्या मॅडमला बघूनच मला रडायला आलं खूप.
आणि निरामयाचे खरोखरी खूप खूप आभार, कारण आमच्या दोन्ही मुलांमध्ये जे दहावीला होते, समर्थ वाघमारे आणि ऋग्वेद म्हात्रे, या दोघांनाही साधारण पंचवीस ते तीस टक्क्याने मार्क्स वाढलेत त्यांचे. त्यामुळे खूप खूप आभार. Thank you.
निरामयने हा विद्या प्रोग्राम अरेंज केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, कारण आम्हाला त्या क्षणाला ह्याची फार गरज होती आणि तुमच्या ह्या प्रोग्राममुळे माझ्या मुलीचं नर्वसनेस गेला, फोबिया ऑफ एक्झाम तिचा कमी झाला आणि तिने इतकी छान प्रोग्रेस केली. तिचा सेल्फ कंट्रोल ते जे खूप महत्त्वाचं होता, स्टडी होत होता, हार्डवर्क होत होतं, पण एक सेल्फ कंट्रोल, ते फोबिया तिच्या मनातला खूप दूर झाला आणि ती स्वतःहून चार वाजता उठायची, पहाटे उठून स्वतः स्टडी करायची आणि अजिबात मला तिच्या मागे कुठलंच प्रेशर द्यायची गरज पडली नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी छान झोपत होती, Meditation झाल्या झाल्या एकदम शांत झोपायची, कुठलंच नर्वसनेस तिच्या माइंडवर दिसलं नाही. आणि मी खूप खूप धन्यवाद आहे निरामय विद्या प्रोग्रामबद्दल, कारण बऱ्याचदा आपल्याकडे बऱ्याच गोष्टी असतात पण एक राईट मार्ग, एक गायडन्स हवा असतो आणि ती गायडन्स निरामयमुळे आम्हाला भेटला आणि ही जे वीक पॉईंट्स कमी झाले. Thank you, thank you so much.
Niraamay Vidya प्रोग्रामने लाभान्वित झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या. तर निरामय विद्या प्रोग्राम हा नेमका कोणासाठी आहे? तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल, दहावी, बारावी, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन, स्पर्धा परीक्षा, तर हा प्रोग्राम तुमच्यासाठी आहे. परीक्षेचा ताण, मनावरचा दबाव, एकाग्रतेचा अभाव या सर्वांवर मार्गदर्शन, मानसिक स्थैर्य आणि हो, आत्मविश्वास मिळवून देणारा उपक्रम म्हणजेच निरामय विद्या प्रोग्राम. आजच संपर्क करा.